साक्री तालुक्यातल्या वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत ह्या मुख्य उद्देशानं साक्री पोलिसांच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात करून करण्यात आली आहे आणि हे अभियान आठवडाभर राबवण्यात येणार आहे. अभियानादरम्यान साक्री शहरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी bus stand road असेल, बाजारपेठ अशा ठिकाणी जाऊन वाहतुकीला अडथळा निर्माण करू नका, वाहन चालकांनी ड्रायव्हिंग लायसन्स आणि कागदपत्र सोबत बाळगा अशा सूचना देण्यात आल्या आणि तसंच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवरती दंडात्मक कारवाई सुद्धा करण्यात आली. दिवसभरामध्ये 35 मोटरसायकली, 2 ट्रॅक्टर्स, 12 चारचाकी वाहनं अशी एकूण 49 वाहनांची तपासणी सुद्धा करण्यात आली आहे आणि ह्यापैकी 15 वाहनांवरती दंडात्मक कारवाई करत 11,000 रुपयांचा दंड सुद्धा वसूल करण्यात आला आहे. या मोहिमेचा उद्देश हा सामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड देणं असा नसून वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत असा आहे, अशी माहिती साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
पोलीस स्टेशन साक्री, धुळे जिल्हा येथे आज शहरामध्ये रोडवरती ट्रॉफिक होते, या कारणाने व लोकांमध्ये अवेअरनेस व्हावं याकरता पूर्ण आठवडाभराचा ट्रॉफिक अवेअरनेस सप्ताह हा राबवण्यात येत आहे साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. आज पहिला दिवस होता. आज पहिल्या दिवशी आम्ही वाहनं चेक केली आहेत. 49 वाहने पोलिसांनी आज चेक केली आहे. 15 वाहनांवरती कारवाई करण्यात येऊन 11,000 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. लोकांचं सुद्धा सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. पोलिसांचा या ठिकाणी एक सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की ही जी सप्ताहाची कारवाई आहे, ही कारवाई पब्लिकला आर्थिक भुर्दंड देणे हा पोलिसांचा उद्देश नाही. लोकांनी ट्रॅफिकचे नियम पाळावे हा पोलिसांचा त्यामागचा हेतू आहे. महाराष्ट्रातील साक्री हा सगळ्यात मोठा तालुका आहे आणि या पंचक्रोशीतील, या तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर वाहनं हे या साक्री शहरामध्ये येत असतात. सर्व वाहन चालकांना व सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की येताना सर्वांनी गाडीचे कागदपत्र सोबत बाळगायचे आहे. रोडावरती आल्यानंतर वाहनं कुठेही लावायची नाही. ट्रिपल सीटवरती कोणीही गावात फिरताना दिसणार नाही. कर्कश आवाज करणारे सायलेन्सर कोणीही वापरणार नाही. अशा प्रकारचे जे ट्रॅफिकचे नियम आहेत ते ट्रॅफिकचे नियम सर्वांनी वापरावे अशा पद्धतीने पोलीस स्टेशन साक्रीतर्फे मी आवाहन करतो. सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी या ट्रॅफिक नियमांचे तंतोतंत पालन करावे. धन्यवाद.
Thank you.